हात घेऊन आपल्या राजमहालात घेऊन गेला. ती सर्व घटना घडल्यानंतर आपल्या बीबीसीच्या पत्रकारांनी त्या राजाला प्रश्न विचारले की एवढ्या मोठमोठ्या देशांचे राष्ट्रपती, राजे आपल्या इंडोनेशियामध्ये येऊन गेले, पण तुम्ही भारतासारख्या एका राष्ट्रपती असलेल्या माणसाला तुम्ही आणायला गेलात का म्हणून हे? त्यावेळेस त्या राजाने उत्तर दिलं की ज्या वेळेस मी पुण्याला पुणे युनिव्हर्सिटीला शिकायला होतो त्यावेळेस रामशरण शर्मा हे माझे शिक्षक होते. त्यामुळे एक शिक्षक हे अख्खं राष्ट्र घडवत असते हे या गोष्टीवरून आपल्याला निश्चित समजते. खरं तर या आयुष्यामध्ये आपल्याला जगायला शिकवणारे, जगण्यासाठी प्रेरणा देणारे, सर्वांसाठीच परमपूज्य असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक छोटासा किस्सा आहे. एकदा आपल्या देशाच्या संसद भवनावरून ते चालत चालत जात होते आणि रात्र खूप होती. ते एका खोलीत शांत अभ्यास करत बसले होते, काहीतरी लिखाण करत होते. त्यावेळेस त्याच खोलीच्या बाजूने महात्मा गांधीजी जात होते आणि रात्र भयान होती. महात्मा गांधीजींनी आंबेडकरांना विचारलं की एवढी रात्र झाली आहे तरी तुम्ही अजून उभे आहात? त्यावेळेस आंबेडकर म्हणाले की ज्याचा समाज झोपलेला असतो त्याला रात्रभर जागृत राहावं लागतं आणि आज हे खरंच आहे. आज आपला भारत हा शांत झालेला आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांनी त्याला खळवून काढायचं आणि या राष्ट्राच्या उन्नतीसाठी आणि या राष्ट्राचं ध्येय जे आहे की आपल्या भारत मातेला आज महासत्ता व्हायचं आहे आणि ती महासत्ता आपण सर्व युवक युवती करणार आहोत. हा विश्वास आपल्या मनामध्ये असला पाहिजे, कारण आपण शिवछत्रपतींचे वंशज आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहोत, महात्मा फुल्यांचे, ए पी जे अब्दुल कलामांचे वंशज आहोत. आज खरं तर आपल्याला लढायचं आहे, झुंजायचं आहे. शेवट एक फार सुंदर कविता आहे, त्या कवितेतून प्रेरणा घेऊन आपल्याला आपलं आयुष्य नक्कीच राष्ट्रासाठी समर्पित व्हायचं आहे. जे काय व्हायचं ते होऊ, पण राष्ट्रासाठी समर्पित होऊ हा निश्चय आपण मनामध्ये केला पाहिजे. आणि त्यासाठी एक सुंदर कविता की विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालवतो मी माझी, अडखळ्यांना भिवून अडखळणे पावलांस पसंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे अनेक झालेत कैक कावे, पण जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. धन्यवाद. जय.